नमस्कार मैत्रिणींनो, मी सबीया सबा क्रिएशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण देवीसाठी खूप छान अशी सुंदरशी साडी बनवूया. बघा, हिला साडी म्हणू शकता किंवा मग देवीचा पोशाखसुद्धा तुम्ही म्हणू शकता आणि खूप असं घरच्या कपड्यानेच तुम्हाला खूप छान असं देणार आहे. तर मी नेटचा कपडा यूज केला आहे. नेटच्या जागी जर तुम्ही वाटलं तर कॉटनचं किंवा मग खणचंसुद्धा यूज करू शकता. तर चला मग मैत्रिणींनो, आपण हिला शिवूया. तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी इथे नेटचा कपडा घेतलेला आहे, जिची की रुंदी आहे साडेसात इंच आणि तिची लांबी आहे सत्तावीस इंच. तर तुम्ही सत्तावीस इंचपेक्षा तीस इंचसुद्धा घेऊ शकता. आता आपण साईडला जी कपडा आहे साडेसात इंचच्या साईडला तिथे आपल्याला सिलाई मारून घ्यायचं आहे आणि सिलाई मारताना आपल्याला डबल फोल्डमध्येच सिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून की आपले जी नेट आहे ते तर उकलत नाही, तरीसुद्धा तिचे धागे वगैरे काही दिसू नये, यामुळे आपल्याला असं सिलाई मारून घ्यायची आहे. बघा, मी डबल फोल्ड करून साईडने आधी सिलाई मारून घेतलेली आहे. आता वरती आपल्याला प्लेट्स मारून घ्यायचे आहेत. प्लेट्स घालताना तुम्ही सगळे एकसारखेच प्लेट्स यावे याची काळजी घ्यायची. बघा, अगदी जवळजवळ प्लेट्स घालायचे, जेणेकरून की जी साडी आहे ती खूप उठावदार अशी दिसणार आहे. तर त्यामुळे बघा, मी उलट्या साईडने प्लेट्स घालते, तुम्ही तुम्ही सुद्धा उलट्या साईडनेच प्लेट घालायचं, जेणेकरून की जी प्लेट्स आहेत ती जवळजवळ घातल्याने आपलं चांगलं घेर येणार आहे खाली साडीला. तर बघा, ह्या पद्धतीने मी सगळे असे जे प्लेट्स आहेत ते घालून घेत आहे. साडीला प्लेट्स घालताना जी सिलाई आहे ती एकदम बारीक ठेवायची, जेणेकरून की आपले प्लेट्स आहेत ते व्यवस्थित बसावं, कारण ही नेटचा कपडा आहे. जर तुम्ही मोठी सिलाई इथं ठेवली तर ती नेटच्या कपड्याला व्यवस्थित धरणार नाही, त्यामुळे जेवढं होऊ शकतं तेवढं बारीक सिलाई मारून घ्यायचं. आता आपले सगळे प्लेट्स घालणं झालेले आहेत. आता हिला आपल्याला अस्तर घ्यायचं आहे. बघा, मी एक अस्तर घेतलेला आहे, तिच्यावरती सुद्धा तुम्हाला ठेवून दाखवते. अस्तरचं जे खालचं भाग आहे तिला आपल्याला खालच्या साईडने दोनदा फोल्ड करून सिलाई मारून घ्यायची आहे. जिचे जे धागे असतात ते खाली दिसू नये यामुळे हिला मी सिलाईसुद्धा मारून घेतली आहे. आता आपल्याला जे नेटचा कपडा आहे ते ह्या अस्तरच्या कपड्यावरती ठेवायचं आणि जिचं ते वरच्या साईडला आधी सिलाई मारून घ्यायची. जी प्लेटची साईड आहे ना तिथे आपल्याला सिलाई मारून घ्यायची आणि जी साईडचा कपडा आहे ती एक्स्ट्राचं काढून टाकायचं आणि ती अस्तरचा जी कपडा आहे अस्तरच्या कपड्याला क्रॉसमध्येच कट करायचं आणि क्रॉसमध्ये सिलाई मारून घ्यायची आहे. सिलाई मारताना इथे सुद्धा आपल्याला डबल फोल्ड करूनच सिलाई मारून घ्यायची आहे. तर मी डबल फोल्डमध्ये दोन्ही साईडच्या सिलाई मारून घेत आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने डबल करूनच फोल्ड करून ठेवायचं. आता आपल्याला वरून एक पट्टी जोडायची आहे. तर तुम्हाला मी पट्टीची लांबी आणि रुंदी दाखवते. ही पट्टीची लांबी तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी किंवा जास्त करू शकता, पण मिनिमम तरी एवढी घ्यायला हवी. आता वरचं जे एक्स्ट्राचं कपडा आहे प्लेटचं ते मी कट करून टाकलेलं आहे. आता मी कपडा घेतोय, तर कपडा जे आहे बघा, हिची जी रुंदी आहे ती दोन इंच घेतलेली आहे आणि लांबी मी सत्तावीस इंच घेतलेली आहे. तुम्ही कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता ह्या पद्धतीने. पट्टी जोडताना उलटं आणि सुलटं ही बघूनच पट्टी जोडायची. जी उलटं भाग आहे ती खाली ठेवायचं आणि जी सव्वाशे भाग आहे पलटी केल्यानंतर ती वरती यावं ह्या हिशोबाने हे करायचं. आता मी पट्टी सत्तावीस इंच लावलेली आहे, तर पट्टीचा मध्यभाग काढायचं आणि जे आपलं प्लेटचं जी साडी आहे तिचं मध्यभाग काढून जोडून घ्यायचं. बघा, मी तिकडं दहा इंच सोडलेलं आहे, इकडं दहा इंच आणि मध्ये जी माझी साडी झालेली आहे ती सात इंचाची झालेली आहे. फोल्ड करताना कपडा आधी अर्धा इंच खाली घ्यायचं, मग ह्या साईडनी एक अर्धा इंच घ्यायचं, त्या साईडनी दोनदा फोल्ड करायचं.
ह्या साईडने एकदा आणि दुसरी जी साईड आहे आपली ती साईडने दोनदा आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी साडीला आपण जिथून प्लेट्समधून पट्टी लावलेली आहे ती साडीच्या वरत्या साईडला यावं. यामुळे बघू शकता तुम्ही इथं सुद्धा वरत्या साईडलाच आलेली आहे. साडीची जी साईड आहे त्या साईडने एकदाच फोल्ड करायचं आणि साडीच्या बाजूची जी साईड आहे त्या साईडला आपल्याला दोनदा फोल्ड करून घ्यायचं आणि खालीसुद्धा अर्धा इंच आधी खाली फोल्ड करायचं कपड्याला, जेणेकरून की तिचे धागे वगैरे ह्या साईडने दिसू नये. दोन्ही साईडने फोल्ड करून घेतलेला आहे. आता जी आपली साडी आहे ती साडी आणि तिचा जी खालचा अस्तर आहे तिला आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. नाहीतर जेव्हा आपण देवीला साडी घालाल तेव्हा ती अस्तर एकीकडे आणि साडी एकीकडे होते. तर मी दोन्ही साईडला अस्तर जोडून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता साडीचा घेरसुद्धा किती छान आलेला आहे आणि ही दिसायला सुद्धा खूप छान दिसायली आहे. आता वरती आणि छान दिसण्यासाठी बघा वरती जी आपण पट्टी जोडलेली आहे तिथे एक माझ्याकडे छोटीशी लेस होती, ते लेस जोडून घेऊया आपण. तर ही लेस जोडून घेतल्यानंतर बघू शकता हिचं लुक तुम्ही किती छान आलेला आहे. तुम्हाला उचलून दाखवते मी, ती लेसनं सुद्धा खूप छान दिसते. आता मी एक कपडा घेतलेला आहे, ही कपडा अडीच इंच हिची रुंदी आहे आणि आठ इंच हिची लांबी आहे. तिला डबल फोल्ड करायचं आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर ही शिलाई आपण जी चुन्नी किंवा मग तुम्ही वरचं जे भाग आहे तिच्यासाठी मी बनवलेला आहे. जे कुणी जर आवडेल तर हे सुद्धा तुम्ही घालून साडीचा लुक पूर्ण कंप्लीट करू शकता. तर जसं तुम्ही ब्लाऊज पीस म्हणू शकता किंवा मग चोळीसुद्धा म्हणू शकता. हिला बघा मी फोल्ड ह्या पद्धतीने व्ही शेपमध्ये करते आणि तिच्यावरती सुद्धा आपल्याला अशी लेस लावून घ्यायची आहे. चुन्नी लावताना जी लेस आहे ती वरच्या साईडला एक चार इंच सोडायची, म्हणजे वरती आपल्याला गळ्याला वगैरे बांधण्यासाठी, आणि खाली असं फोल्ड करून व्ही शेपमध्येच लेस लावून घ्यायचं आहे. आपल्याला जी चुन्नी आहे ती व्ही शेपमध्येच बनवलेली आहे मी. तर आता दोन्ही साईडला सुद्धा लेस लावून झालेली आहे. तुम्ही बघू शकता चुन्नी आणि आपण दुपट्टासुद्धा आपल्याला बनवायचा आहे. तर मी दुपट्टासुद्धा ह्याच्यात बनवलेला आहे. दुपट्ट्याला आपल्याला नॉर्मल फक्त चारी साईडने सिलाई मारून घ्यायची आणि ह्याच कपड्याचा मी दुपट्टा केलेला आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही खंचसुद्धा करू शकता. ब्रोकेटच्या कपड्याचे सुद्धा तुम्हाला देवीची साडी खूप छान दिसते. माझ्याकडे नेटचा कपडा होता तर मी तिच्यावरच हे केले. आता तुम्हाला मी ही तांब्याला नेसवून दाखवते किती छान साडी दिसणार आहे. बघा तांब्याला मी पाठीमागे गाठ घालून घेतलं आणि तांब्या लहान होत होतं यासाठी मी खाली एक लेसचा खोका ठेवलं आणि तिच्यावरती मी साडी घातली. आता वरती तुम्ही चुन्नी अशा पद्धतीने बांधू शकता, पण मी काही चुन्नी बांधली नाही. आता वरती फक्त मी दुपट्टा पांघरलेला आहे. बघा ओढणीसुद्धा किती छान दिसते. ओढणीने हिचा लुक पूर्ण झालेला आहे. तुम्हाला मी आज तांब्यावर तरी दाखवलेलाच आहे, आता तुम्हाला मी खालीसुद्धा दाखवते हिचा लुक किती भारी येणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.